श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या घरात रोज सकाळी देवघरातून येणारा घंटानाद, धुपाचा सुगंध आणि तुळशीच्या रोपट्याभोवती घालण्यात आलेले प्रदक्षिणा ही दृश्य प्रत्येक हिंदू घरात दिवसभराला पवित्रतेने सुरू करतात. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तुळशीला पाणी अर्पण करण्याचा एक विशिष्ट दिवस आणि पद्धत सांगितलेली आहे. जर ती योग्य रीतीने केली तर लक्ष्मीची कृपा, विष्णूची प्रसन्नता आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. तुळशी ही केवळ एक झाड नाही, ती आहे देवी लक्ष्मीचं साक्षात रूप. तिच्या पानात, सुगंधात आणि मातीच्या स्पर्शात देवी ऊर्जा भरलेली असते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी तुळशीला तुळशी माता म्हटले. या तुळशी मातेच्या उपासनेत इतकी शक्ती आहे की तुमच्या आयुष्यातील दुःख, अडथळे आणि मनातील अपूर्ण इच्छा दूर करते. पण या सगळ्यांच्या मागे एक गूढ आहे. कोणत्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केल्याने इच्छा पूर्ण होते? तो दिवस आहे गुरुवार आणि एकादशीचा दिवस. गुरु गुरुवार म्हणजे बृहस्पती देवाचा दिवस. बृहस्पती देव हे ज्ञान, संपत्ती आणि शुभत्वाचे देव आहेत. तुळशी हे विष्णूची प्रिय आणि विष्णूचा दिवस सुद्धा गुरुवारचाच असतो. या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केल्याने विष्णू लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात आणि एकादशीचा दिवस म्हणजे विष्णूची आराधना करण्याचा सर्वात श्रेष्ठ दिवस. या दोन्ही दिवसात केलेल्या तुळशी सेवनेने आपल्या मनातील कोणतीही इच्छा अपूर्ण राहत नाही. आता पाहूया ती विधी कशी करायची. गुरुवारच्या सकाळी लवकर उठा, स्नान करून स्वच्छ पवित्र वस्त्र धारण करा. देवघरात धूप, दिवा आणि गंध लावा. त्यानंतर अंगणात किंवा गच्चीवर असलेल्या तुळशीच्या कुंडीसमोर उभे राहा. हातात पवित्र पाणी घ्या. शक्यतो गंगाजल किंवा स्वच्छ पाणी चालेल. पाण्यात थोडं केशर, हळद किंवा थोडं मध, गंध मिसळा. त्यानंतर डोळे मिटा आणि मनात एकच भावना ठेवा, माझ्या तुळशी माते, माझ्या मनातील इच्छा पूर्ण कर. माझ्या घरावर सदैव तुझा आशीर्वाद छत्र असू दे. मग त्या पाण्याने हळुवारपणे तुळशीला अभिषेक करा. त्या क्षणी तुमच्या मनात जे काही आहे, नोकरी मिळवायची आहे, व्यवसायात यश आहे, घरात शांतता हवी आहे, मुलाबाळांचं सुख हवं आहे, ते सर्व तुळशीसमोर मनोभावे व्यक्त करा. कारण तुळशीसमोर केलेली प्रार्थना ही विष्णूपर्यंत थेट पोहोचते असं पुराणात सांगितलं आहे. शास्त्र सांगतं, तुलसी पत्रेन जलस्य तु भवते येन पूज्ये जनार्दन य याती परमागतीम. म्हणजे तुळशीच्या एका पानाने आणि पाण्याच्या एका थेंबाने सुद्धा जर विष्णूची पूजा केली तर भक्ताला मोक्ष प्राप्त होतो. मग विचार करा, संपूर्ण श्रद्धेने केलेली तुळशी सेवा किती प्रभावी असेल. आता इथे एक गुपित आहे. तुळशीला पाणी अर्पण करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिली गोष्ट, कधीही रविवारी, संक्रांतीला किंवा अमावस्येला तुळशीला पाणी अर्पण करू नये. या दिवशी तुळशी विश्रांती घेत असते. दुसरी गोष्ट, पाणी अर्पण करताना नेहमी उजव्या उजव्या हाताने पाणी ओतावे आणि न ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा.
तिसरी गोष्ट, पाण्यानंतर तुळशीला प्रदक्षिणा घालणे अत्यंत शुभ मानले जाते. शक्य असेल तर अकरा किंवा पाच प्रदक्षिणा घाला. चौथी गोष्ट, तुळशीसमोर दिवा लावून तुळशी स्तोत्र किंवा श्री विष्णू सहस्त्रनाम वाचा. आणि पाचवी गोष्ट, पाण्याबरोबर थोडा गंध, फुल आणि तुळशीचे एक पान विष्णूला अर्पण करा. हे सगळं करताना जर मनात एकाग्रता आणि प्रेम असेल तर नक्कीच तुळशी माता तुमची इच्छा पूर्ण करते. पण फक्त इच्छा सांगून थांबू नका, त्यासाठी स्वतः प्रयत्नही करा. कारण तुळशी मातेचा आशीर्वाद तिथेच कार्यरत होतो जिथे मन, श्रद्धा आणि कर्म एकत्र येतात. आता तुम्ही विचारला, आपली इच्छा कधी पूर्ण होते? याचं उत्तर अत्यंत सुंदर आहे. जर तुमचं मन शुद्ध असेल, प्रार्थना खरी असेल आणि तुळशीची सेवा सातत्याने केली तर चाळीस दिवसात तुमच्या आयुष्यात बदल जाणवू शक लागतात. काहींना लवकर, काहींना उशिरा, पण परिणाम नेहमीच येतो. कारण तुळशी मातेची कृपा कधी व्यर्थ जात नाही. पुराणात एक सुंदर कथा सांगितली आहे. एक गरीब ब्राह्मण रोज तुळशीला पाणी अर्पण करत असे. त्याचं आयुष्यात अत्यंत कठीण गेले होते, पण तरीही त्याने श्रद्धा सोडली नाही. तो रोज म्हणायचा, माझी इच्छा आहे मी माझं कुटुंब सुखी व्हावं, माझ्या घरात अन्न आणि शांती असावी. वर्षभर त्याने तुळशी सेवा केली आणि एक दिवस त्याच्या घरासमोरच श्री विष्णूच्या भक्ताने त्याला काम दिलं. थोड्याच दिवसात त्याची परिस्थिती सुधारली आणि तो आनंदाने जगू लागला. ही केवळ कथा नाही, ही तुळशी मातेच्या शक्तीची अनुभूती आहे. आपल्याला वाटतं इच्छा पूर्ण होण्यासाठी मोठे यज्ञ, दानधर्म, पूजा लागते, पण खरं तर जर आपल्या घरात तुळशी आहे तर तीच सर्व यज्ञांची फळ देते. फक्त आपण तिच्याकडे प्रेमाने पाहायला, तिची सेवा करायची आणि तिच्या पानांनी घरातील हवा पवित्र ठेवायची. तुळशीमध्ये घर घरात सकारात्मक ऊर्जा टिकते. पाणी अर्पण करताना तुम्ही अनुभव श अनुभवू शकता की जणू काही तुमच्या मनावर ओझं हलकं होतंय. कारण त्या क्षणी तुमचं मन दैवी ऊर्जेशी जोडलं जातं आणि जिथे देवत्व आहे तिथे अपूर्ण ऊर्जा राहू शकत नाही. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करून ओम तुळसै नमा हा मंत्र अकरा वेळा म्हटला तर तुळशी तुळशी माता तुमचं नशीब उजळवते. पुढील अकरा गुरुवार जर तुम्ही हेच केलं आणि मनोभावे प्रार्थना केली तर तुम्हाला नक्की जाणवेल की आयुष्यात नवीन संधी, नवीन आनंद आणि अपेक्षित फल मिळायला लागलं. एका स्त्रीची कथा आहे. ती दर गुरुवारी तुळशीला पाणी अर्पण करत असे. तिची एकच इच्छा होती, तिच्या मुलाला नोकरी मिळावी. काही महिने गेले आणि अचानक एक मोठ्या कंपनीतून त्याला कॉल आला. मुलांची निवड झाली. ती स्त्री म्हणाली, मी काही मोठं केलं नाही, फक्त तुळशी मातेवर विश्वास ठेवला. म्हणूनच श्रद्धा ही तुळशी पूजेची गुरु खरी गुरु गुरुकिल्ली आहे. कधी कधी आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यात वेळ लागतो, पण तो विलंब म्हणजे नकार नाही, तो तो म्हणजे दैवी शक्तीचा योग्य वेळ निवडते. आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा तुळशी मातेच्या कृपेने सगळं काही योग्य ठिकाणी बसतं. तुळशी माता म्हणजे शांततेचं, संयमाचं आणि श्रद्धेचं प्रतीक. म्हणून तिच्या समोर उभं राहिलं की आपोआपच मन शांत होतं आणि जे मन शांत आहे तेच देवाला पोहोचतं. जर तुमच्या आयुष्यात काही अडचण असेल, वैवाहिक ताणतणाव, आर्थिक समस्या, आरोग्याचं संकट किंवा मनातील दुःख, तर तुळशी मातेच्या पायाशी फक्त दोन थेंब पाणी अर्पण करा आणि तिला मन मोकळं करून सांगा. तुम्हाला जाणवेल जणू कुणीतरी तुमचं ओझं हलकं करते. आपल्या घरात तुळशी असणं म्हणजे घरात लक्ष्मीचा वास करणं. तुळशीमध्ये घरात धन, आरोग्य आणि आनंद वाढतो. म्हणून म्हणतात, जिथे तुळशी तिथे लक्ष्मी. मग का नाही प्रत्येक गुरुवारी तिची पूजा करून मनातील इच्छा पूर्ण करायची? हे लक्षात ठेवा, पाण्याचा एक थेंब श्रद्धेने अर्पण केला तरी त्याची किंमत हजार सोन्याच्या नाण्या इतकी असते. तुळशीला अर्पण केलेलं पाणी म्हणजे आपल्या भावनांचा ओघ आहे, जो थेट देवापर्यंत पोहोचतो आणि मनोभावे केलेली प्रार्थना म्हणजे देवाशी संवाद आहे, जिथे शब्द नव्हे तर भावना बोलतात. म्हणूनच प्रत्येक गुरुवार, एकादशी किंवा देव उठणी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करा. तिच्या पानांना स्पर्श करून तुळशी माता माझ्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो असं म्हणा. तुमच्या प्रार्थना नक्की ऐकल्या जातील. तुळशीची तुळशी पूजेचा हा मंत्र: तुलसी श्री सखी शुभे पापहरिणी पुण्यदे नमो नमस्ते तुळसी पाप हर मन ममाशु मे. हा मंत्र दरवेळी म्हणावा. तो मनाला शांती आणि इच्छा पूर्तीसाठी शक्ती देतो. आपल्या घरात रोज तुळशीची पूजा करून तिला पाणी देऊन आपण फक्त एक झाड वाढवत नाही, आपण आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा, सुख आणि दैवत्व वाढवत असतो. म्हणून पुढच्या गुरुवारी जेव्हा तुम्ही तुळशीला पाणी अर्पण कराल तेव्हा मनात विश्वास ठेवा की तुळशी माता तुम्हाला ऐकते आहे, कारण ज्या भक्तांनी तिच्याकडे प्रेमाने पाहिले त्याच आयुष्य नेहमी आशीर्वादाने उजळलं. तुळशी म्हणजे श्रद्धेचं प्रतीक आहे आणि श्रद्धा म्हणजे इच्छापूर्तीकडे जाण्याचा मार्ग आहे. तुळशी मातेचं स्मरण करा, तिला प्रणाम करा आणि पाणी अर्पण करा. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकर पूर्ण होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.